तर ठाकरे बंधूंची युती होणार का हा संपूर्ण महाराष्ट्राला पडलेला प्रश्न. यावरती बोलताना आम्ही चोरून भेटत नाही, आम्ही ठाकरे ब्रँड आहोत, खुलेआमपणे एकमेकांना फोन करू शकतो असं म्हणत शिंदे-फडणवीसांना टोला लगावला.
आम्ही आमच्या एकत्र येण्यामुळे मराठी माणसाला असेल, इतर भाषिकांना सुद्धा, आणि मी स्पष्ट सांगतो अगदी मुसलमानांना सुद्धा, त्यांनी जाहीरपणाने पण बोलत आणि इतर भाषिक सुद्धा, हिंदी वगैरे गुजराती सुद्धा, अच्छा किया आपने, तो जो त्यांना झालेला मी आनंद बघतो.
हम्म. हम्म.
कोणाचा पोटशूळ उठला असेल तर तो पोटशूळ त्यांच्याकडे, त्याच्याकडे मी दुर्लक्ष करतो.
यात पोटसूळ उठावा असं काय आहे? आपण उठलाय.
पण मला नाही माहीत, ज्यांचं उठलं त्यांना विचारा.
या संदर्भात तुमची Raj Thackeray यांच्याशी चर्चा झाली आहे?
होईल. पहिला आता वीस वर्षांनी एकत्र तर आलोय, मग मी तर म्हणेन हेही नसे थोडके किंवा हेही खूप मोठं आहे.
हम्म. नक्कीच
आणि म्हणून माझं त्या दिवशीच्या भाषणात मी काय म्हटलं, आज आमच्या भाषणापेक्षा एकत्र दिसण्याला महत्त्व आहे.
हे महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये मुंबईच्या मराठी माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा Raj Thackeray यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हम्म. हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
मी आत मी हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत.
हम्म.
मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी.